Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकोणऐंशी रुग्णांना नवदृष्टी देऊन संभाजी आरमारची शिवजयंतीनिमित्त शिवरायांना मानवंदना. नीलमनगर परिसरात आज झालेल्या मोतीबिंदू तपासणी शिबिरात दोनशे बारा रुग्णांची तपासणी झाली. त्यापैकी एकोणऐंशी जणांचे मोफत ऑपरेशन होणार आहेत. ज्या रयतेच्या कल्याणासाठी शिवरायांनी जीवन संघर्ष केला त्याच्या वेदना शिवजयंतीनिमित्त दूर करता आल्या याचे समाधान आहे. यावेळी शिबिराचे उद्घाटन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवाजी तात्या वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संभाजी आरमार शहर प्रमुख सागर ढगे, शहर उपप्रमुख राज जगताप, गवळी वस्ती विभाग प्रमुख पिंटू औरंगे, वाहतूक संघटना संभाजी आरमार शहर प्रमुख अविनाश विटकर, रिक्षा संघटना उपप्रमुख सचिन लंगाळे आणि सचिन गायकवाड, न्यू पाच्छापेठ स्वप्नील इराबत्ती, जुना घरकुल विभाग प्रमुख द्वारकाधीश बबलादीकर, प्रदीप मोरे, सागर दासी, राजू रच्छा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.